मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीवरून गेल्यानंतर काय काय झाले असेल? त्यांचे स्मरण आजही पुरीमध्ये का जपले जाते? आणि जगन्नाथाच्या मूर्ती अपूर्ण का आहेत? चला तर मग आज आपण ऐकणार आहोत श्रीकृष्णाच्या अखेरच्या क्षणांची आणि त्याच्या अविनाशी हृदयाची, जगन्नाथ पुरीच्या अद्भुत परंपरेची कथा. महाभारत संपले, धर्मराज्य स्थापन झाले. पण गांधारीने श्रीकृष्णाला दिलेला शाप सत्य ठरू लागला. यादवांनी मद्यपान करायला सुरुवात केली आणि वाद सुरू झाले. क्षणात यादव एकमेकांवर तुटून पडले. भाऊ भाऊ मारले गेले. वंशाचा नाश झाला. श्रीकृष्ण हे सर्व पाहत होते. त्यांना जाणवलं, आता माझे अवतार कार्य संपलेले आहे. ते शांतपणे जंगलात गेले. एका वृक्षाखाली ध्यानमग्न बसले. तेवढ्यात एका शिकाऱ्याने चुकून बाण मारला. शिकारी घाबरला, पण श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, घाबरू नकोस, हेच माझ्या पृथ्वीवरील कार्याचा शेवट आहे. असे म्हणत योगेश्वराने आपला जीव सोडला. अर्जुनाला श्रीकृष्णाच्या मृत्यूबाबत समजताच अर्जुनाने त्यांचे अंत्यसंस्कार केले. ज्वाळा पेटल्या, पण आश्चर्य, कृष्णाचा संपूर्ण देह जळून गेला, पण त्याचे हृदय अविनाशी राहिले. ते हृदय तेजाने झळकत होते. अर्जुनाने ते समुद्रात विसर्जित केले. लाटांवर तरंगत ते हृदय अखेर पुरीच्या किनाऱ्यावर स्थिरावले. पुरीचा राजा इंद्रद्युम्न महान भक्त होता. त्याला स्वप्नात विष्णू म्हणाले, राजन, माझे हृदय तुझ्या किनाऱ्यावर आले आहे. त्याची एका विशिष्ट लाकडाच्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठा कर. मी येथे सदैव विराजमान होईन. तसं राजा जागा झाला आणि किनाऱ्यावर गेला. ते किनाऱ्यावर आलेले तेजस्वी हृदय पाहून तो भारावून गेला. पण प्रश्न होता, मूर्ती कोण साकारणार?
राजाने अनेक कारागीर मागवले. एकापाठोपाठ एक शिल्पकार प्रयत्न करू लागले. पण कुणालाच त्या दिव्य लाकडाला आकार देता येईना. साधने तुटली, हात थरथरले, कोणी तर घाबरून पळून गेले. संपूर्ण राज्यात चर्चा पसरली, हे साध्या माणसाच्या हातचे काम नाही. तेव्हाच राजदरबारात एक वृद्ध शिल्पकार आला. तो म्हणाला, मी मूर्ती घडवू शकतो, पण माझी एक अट आहे. मी दरवाजा बंद करून काम करीन. कोणीही मला थांबवायचे नाही आणि मी मूर्ती पूर्ण करेपर्यंत कुणीही आत डोकवायचे नाही. प्रत्यक्षात तो होता विश्वकर्मा, देवांचा दिव्य कारागीर. राजाने अट मान्य केली. विश्वकर्मा आत गेला आणि दरवाजा बंद केला. दिवस गेले, आठवडे गेले. सुरुवातीला दरवाजामागून हातोड्याचे आवाज येत होते, पण नंतर आवाज थांबले. राजा आणि राणी अधीर झाले. तो शिल्पकार जिवंत आहे का? मूर्ती तयार झाल्या की नाही? यात त्यांनी वचन तोडले आणि दरवाजा उघडला. त्या दोघांनी आत पाहिले तर तीन मूर्ती उभ्या होत्या, पण अपूर्ण. हातपाय अधुरे, रूप साधे, मोठे गोल डोळे मात्र दिव्य तेजाने चमकत होते. तेव्हा विश्वकर्मा प्रकट झाले आणि म्हणाले, राजन, तू अधीर झालास. मी मूर्ती पूर्ण केल्या असत्या, पण तुझ्या घाईमुळे त्या अपूर्ण राहिल्या. आता या अपूर्ण मूर्तींमध्येच भगवान प्रकट होतील. कारण भक्तिभाव असेल तर जे अपूर्ण आहे तेही पूर्णत्वाला पोहोचते. राजा इंद्रद्युम्नाने त्या मूर्तीमध्ये कृष्णाचे अविनाशी हृदय प्रतिष्ठित केले. त्या दिवसापासून जगन्नाथपुरी मंदिराची परंपरा सुरू झाली. आजही आपण पाहतो त्या जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्राच्या मूर्ती लाकडाच्या आणि अपूर्ण आहेत, पण भक्तांसाठी त्या अपूर्णतेतच पूर्णत्व आहे. प्रत्येक वर्षी येथे भव्य रथयात्रा काढली जाते. लाखो भक्त रथ ओढतात, जय जगन्नाथ असा जयघोष करतात. भक्तांना वाटते, कृष्ण आपल्या गोकुळवासियांना भेटायला निघाला आहे, आमच्या घरी यायला निघाला आहे.
मित्रांनो, कृष्णाचा देह गेला, पण त्याचे हृदय आजही पुरीत धडकत आहे. ते धडकते भक्तांच्या श्रद्धेत, प्रेमात आणि जयघोषात. ही कथा आपल्याला शिकवते, आपण अपूर्ण असलो तरी भक्तिभावाने देवाला शरण गेलो तर देव आपल्याला पूर्णत्व देतो. जय जगन्नाथ. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.